पहिला प्रश्न आहे, मधमाशी सर्वाधिक कोणत्या फुलांचा रंग गोळा करते? पर्याय आहे ए कमळ, बी मोहरी, सी गुलाब, डी मोगरा. तर याचे बरोबर उत्तर आहे मधमाशी सर्वाधिक मोहरी या फुलाचा रस गोळा करते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात हुंडा घेणे कायदेशीर गुन्हा मानले जाते? पर्याय आहे ए Bharat, B Nepal, C Pakistan, D Italy. बरोबर उत्तर इटली या देशात हुंडा घेणे कायदेशीर गुन्हा मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात महागड्या पदार्थाचे नाव काय आहे? पर्याय आहे ए युरेनियम, बी हिरा, सी सोने, डी तांबे. तर बरोबर उत्तर जगातील सर्वात महागडा पदार्थ युरेनियम हा आहे. पुढचा प्रश्न आहे, ताजमहालमध्ये एकूण किती खोल्या आहेत? पर्याय आहे ए 110, बी 120, सी 126, डी 140. तर याचे बरोबर उत्तर आहे ताजमहलमध्ये एकूण 120 खोल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत गाण्यासाठी किती वेळ लागतो? पर्याय आहे ए 45 सेकंद, बी 60 सेकंद, सी 65 सेकंद, डी 52 सेकंद. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तर याचे बरोबर उत्तर आहे भारताचे राष्ट्रगीत गाण्यासाठी 52 सेकंद इतका वेळ लागतो. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिली नोट कोणत्या देशात तयार करण्यात आली होती? पर्याय आहे ए भारत, बी रशिया, सी चीन, डी अमेरिका. तर बरोबर उत्तर जगातील पहिली नोट चीन या देशात तयार करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात लाल रंगाची गाय पाळल्यास अपराध मानला जातो? पर्याय आहे ए फ्रान्स, बी चीन, सी ब्रिटन, डी इटली. तर बरोबर उत्तर चीन या देशात लाल रंगाची गाय पाळल्यास अपराध मानला जातो. पुढचा प्रश्न आहे, जगातील रेडिओ दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए 15 सप्टेंबर, बी 11 फेब्रुवारी, सी 2 जानेवारी, डी 13 फेब्रुवारी.
तर बरोबर उत्तर, जगातील रेडिओ दिवस 13 फेब्रुवारीला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, इंस्टाग्राम कोणत्या देशाची कंपनी आहे? पर्याय आहे ए भारत, बी कोरिया, सी अमेरिका, डी जपान. तर बरोबर उत्तर, इंस्टाग्राम ही अमेरिका या देशाची कंपनी आहे. पुढील प्रश्न आहे, चहा तयार करण्याचा शोध कोणत्या देशाने लावला? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी इटली, डी श्रीलंका. तर याचे उत्तर आहे चीन या देशाने चहा तयार करण्याचा शोध लावला. तर आजचा शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, हत्ती उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पर्याय आहे ए बिहार, बी जोधपूर, सी गुजरात, डी आसाम. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.